बातमी मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाची. hindi सक्तीविरोधात मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि या प्रकरणी मनसैनिकांनी शासन निर्णय जाळलेला आहे. मुंबईतील दादरच्या शिवसेना भवनासमोर मनसेनं बॅनरबाजी सुद्धा केली आहे. तर hindi सक्ती करणाऱ्यांचा डाव उधळून लावू असा इशारा मनसेनं दिला. hindi लादणार असाल तर संघर्ष अटळ आणि याला फक्त सरकार जबाबदार अशी बॅनरबाजी मनसेकडून करण्यात आली आहे. तर मुंबईतील दादरमधील पोस्टरबाजीतून मनसेनं सरकारला थेट इशारा दिला.
ज्या बावीस भाषा आपल्या कॉन्स्टिट्यूशनने रिकग्नाइज केल्या त्या बावीस भाषांपैकी एक भाषा hindi आहे. hindi ही राष्ट्रभाषा नाही. बघा, विषय मराठीचा आहे. मैत्री हा एक भाग झाला आणि मराठीची अस्मिता हा एक भाग झाला. तुम्ही आमच्यावर hindi लागू शकत नाही, ही आमची पक्षाची भूमिका आहे आणि ती भूमिका ठाम आहे.
महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्या मध्ये hindi पण चालतं. काही जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे. मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात.
hindi राष्ट्रभाषा आहे. hindi राष्ट्रभाषा असल्यामुळं हिंदीसुद्धा लोकांना आली पाहिजे. मराठी तर आपली प्राय प्रायोरिटी असलीच पाहिजे, ती आमची सर्वांची प्रायोरिटी आहे, कारण ती आपली मातृभाषा आहे. पण हिंदीसुद्धा राष्ट्रभाषा आहे, ती लोका ती विद्यार्थ्यापासून पुढच्या येणाऱ्या पिढीला आली पाहिजे. याकरता जी काही नवीन शिक्षा नीती आहे त्यामध्ये आलेला अंतर्भाव अत्यंत महत्त्वाचा आहे.
मराठीचा सन्मान या महाराष्ट्रात राहायला हवा. मराठी या राज्याची राजभाषा आहे. तिच्या अंगावर भरजरी वस्त्रच पाहिजेत आणि तिच्या अंगावर राजमुकुटच हवा. राष्ट्रभाषेचा दर्जा आहे. आम्ही राष्ट्रभक्त आहोत. hindi आणि हिंदू नंतर करू आपण. हे राजकारणापुरते धंदे आहेत. उद्या त्यांना कोणी सुपारी दिली अन्य कोणाला, ते म्हणतील नाही उर्दू पण चालेल. हे सगळे सुपारीची कामं असतात.
संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं आहे, म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीत सांगतोय हे. जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना. काय नावाच्या आधी ॲडव्होकेट लावलं म्हणजे आपल्याला अभ्यास येतो अशातला काही भाग नाही.
raj thackeray काही
काही लोक कॉपी करून पण झालेले असू शकतात.